नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेत माधव देसाईच्या भूमिकेत प्रेक्षकांचे मनोरंजन करणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते म्हणजेच manoj kolhatkar. manoj kolhatkar हे मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेते आहेत. त्यांनी विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहे. त्याने आजवर होणार सून मी ह्या घरची, अवघाची संसार, फुलपाखरू, संत गजानन शेगावीचे या मालिका गाजवल्या आहेत. तसेच अनेक चित्रपटात देखील महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तर अशा कर्तृत्ववान अभिनेत्याचा लेक देखील एका मोठ्या पदावर कार्यरत आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे त्यांचा मुलगा व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर marathi manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेते manoj kolhatkar यांना एकुलता एक मुलगा असून त्याचे नाव चिन्मय कोल्हटकर असे आहे. चिन्मय हा एक इंजिनियर आहे. तो टेक्नोलिया या कंपनीत कार्यरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला manoj kolhatkar यांची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.